आणि यानंतरची बातमी आहे अहिल्यानगरमधून. अहिल्यानगर तालुक्यामध्ये बिबट्यानं धुमाकूळ घातलेला आहे. प्रशासनानं या नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याची परवानगी मिळवावी या मागणीसाठी आज पुणे बायपास रस्त्यावरती नागरिकांकडून रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. सकाळी 10 वाजता हा रास्ता रोको होणार आहे. खारे, कर्जुने, इसळक, निंबळक या गावातील नागरिक या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी होतील. तर इसळक गावात 9 वर्षांच्या राजवीर कोतकर या मुलावरती काल बिबट्यानं हल्ला केलेला होता. या हल्ल्यामध्ये राजवीर गंभीर जखमी झालाय. तर 3 दिवसांपूर्वी खारे कर्जुने इथं 5 वर्षीय रियांका पवार या चिमुरडीचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता. बिबट्याकडून सातत्यानं लहान मुलांवरती हल्ले होत आहेत आणि त्यामुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण असून या भागातील शाळांनाही सुट्ट्या देण्यात आल्या आहेत. नरभक्षक बिबट्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडणं मुश्किल झालंय. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय.
खारेकर्जुने या गावात रियंका पवार ही 5 वर्षाची मुलीवरती संध्याकाळी 7च्या सुमारास बिबट्याने हल्ला केला. ते 2 दिवसानंतर आज परत निंबळक या ठिकाणी राजवीर कोतकर याच्यावरती पुन्हा त्याच्या घरातून तो बाहेर आला आणि बिबट्याने हल्ला केलाय. कुठेतरी वन विभाग कुठेतरी कमी पडतंय आणि सर्व ग्रामस्थांनी आम्ही निंबळक असेल, इसळक असेल किंवा कर्जुने असतील, आम्हाला कुठेतरी याच्यावरती एक ठोस काहीतरी मोठी कारवाई व्हावी यासाठी आम्ही सर्व रस्ता रोकोसाठी आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.